लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सलीम कुत्ता प्रकरणात सुधाकर बडगुजर यांच्याविरोधात बेकायदेशीर कृत्य प्रतिबंधात्मक कलमान्वये अडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर सुधाकर बडगुजर यांनी या प्रकरणाबाबत आपली पहिली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. 8 वर्षानंतर गैरकृत्य केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजकीय सूडबुद्धीतून ही कारवाई करण्यात आलेली आहे. तिथे असणाऱ्या इतर पक्षाच्या लोकांवर देखील गुन्हे दाखल होणं गरजेचं आहे. मी फक्त 5 मिनिटे होतो, त्यामुळे तिथे असणाऱ्या बाकी लोकांवर देखील कारवाई झाली पाहिजे, असं सुधाकर बडगुजर यांनी म्हटलंय. 8 वर्षापूर्वीच्या घटनेत हा गुन्हा दाखल झालेला आहे. 6 वर्षानंतर केस बंद करण्याचा निर्णय सरकारचा आहे. आम्ही केलं ते पाप आणि त्यांनी केलं ते पुण्य असं सरकार वागतं आहे. विरोधकांना दाबण्याचा हा प्रयत्न निंदनीय असल्याची टीका यावेळी सुधाकर बडगुजर यांनी केली आहे. तर खासदार हेमंत गोडसे यांचा देखील एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता, त्यावर का कारवाई करण्यात आली नाही असा प्रश्न देखील यावेळी सुधाकर बडगुजर यांनी उपस्थित केला. तर udhhav thakre माझ्यासोबत असून त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी मी आज चाललो असल्याचं बडगुजर यांनी यावेळी म्हटलंय.
त्यामध्ये 8 वर्षानंतर बेकायदेशीर कृत्य केल्याचा ठपका ठेवत गुन्हा दाखल झाला आहे. राजकीय सूडभावनेतून हा गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांवरती प्रचंड प्रशासनाचा दबाव होता, शासनाचा दबाव होता, त्या दबावापोटी हा गुन्हा दाखल झालेला आहे. पण त्यामध्ये जे इतर पक्षाचे कार्यकर्ते होते त्यांच्यावरती पण गुन्हा दाखल झाला का? त्यामध्ये किती लोक होते? माझा एक 5-10 मिनिटाचा रोल, मी गेलो समजा तिथं, पण ते 5-10 मिनिटाच्या रोलमध्ये जे इतर जे आहेत 20 ते 22 लोक, त्यांच्यावर पण गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. आम्ही केलं ते पाप आणि त्यांनी केलं ते पुण्य, अशा प्रकारची भावना शासनमध्ये काम करणाऱ्या सत्ताधारी पक्षाची आहे. खासदारांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, त्यामध्ये पोलिसांनी चौकशी न करता विरोधकांवरती गुन्हे दाखल केले. ज्यांनी पोस्ट व्हायरल केल्या त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याचा षडयंत्र त्या ठिकाणी निर्माण केलं. परंतु पोलिसांनी जर संशयित व्हिडिओ होता तर दोघं जे खासदार आणि ज्या कोणी महिला होत्या त्यांचे CDR report काढले असते, टेलिफोन चेक केले असते तर दूध का दूध पाणी का पाणी झालं असतं. म्हणजे विरोधकांना दाबण्याचा प्रयत्न हा निश्चितपणाने निंदनीय आहे. 8 वर्षानंतर केलेली कारवाई ही निश्चितपणाने बेकायदेशीर आहे. तो न्यायालयीन लढा निश्चितपणाने देऊ आणि त्यातनं निश्चितपणाने सुखरूपपणे बाहेर पडू.
दरम्यान या प्रकरणात पोलिसांनी केलेल्या तपासात काही गोष्टी समोर आल्यानंतर सुधाकर बडगुजर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या पार्टीत बडगुजर हे उपस्थित होते, काही भेटवस्तू दिल्या गेल्या होत्या असं पोलिसांच्या चौकशीत निष्पन्न झालेलं आहे. तसेच पार्टी ज्या ठिकाणी झाली ते फार्म हाऊस देखील बडगुजर यांचं असल्याचं देखील निष्पन्न झालेलं आहे. त्यामुळे अडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.